मित्रांनो नमस्कार. आज आपण रक्षाबंधन या सणाविषयी अतिशय सोपा व सुंदर निबंध बघणार आहोत. तुम्हाला तो नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या गोड नात्याचा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी श्रावणी पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते आणि भावाला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो, त्याचबरोबर तिला भेटवस्तूही देतो. या दिवशी घरात गोड पदार्थ केले जातात. घरापासून लांब राहणाऱ्या भावाला बहिणी पोस्टाने राखी पाठवतात. भारतीय सीमेवरील सैनिकांनाही शाळेतल्या मुली राख्या पाठवतात. भाऊ बहिणीचे प्रेम, ऐक्य आणि विश्वासाचे प्रतीक असलेला हा सण सर्वांच्या आयुष्यात खूप आनंद घेऊन येतो. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.